चक्रधर दिनदर्शिका या दिनदर्शिकेचं साहेबांच्या शुभ हस्ते प्रकाशन सोहळा संपन्न होतो आहे. साहेबांना विनंती, आपल्या शुभ हस्ते हा प्रकाशन सोहळा, वाजू नका, प्रकाशन सोहळा संपन्न करावा. साहेबांना विनंती. मीडियावाले खाली बसा. या कार्यक्रमासाठी ज्ञात अज्ञात व्यक्तींनी जे काही सहकार्य केलं त्यांचे आभार. श्री गणेश भाऊ गीते भाऊंचं आगमन झालेलं आहे. भाऊंचं स्वागत परमपूजनीय पट्टाधिष्ठित कवीश्वर कुलाचार्य बाबांच्या उपस्थितीत साहेबांच्या हातून होत आहे. बाबांचे ते स्नेही आहेत, भक्तही आहेत. साहेबांना विनंती, हा सत्कार समारंभ पार पाडा.
दोन हजार सव्वीस सालची दिनदर्शिका, सर्वज्ञ श्री चक्रदर्शिका वर्ष एकतीसावे याचा प्रकाशन सोहळा माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते संपन्न होतो आहे आणि त्याचे संचालक आहेत ऋषिराज दादाजी भोजने, जिल्हा जळगाव.
या कार्यक्रमासाठी ज्ञात अज्ञात व्यक्तींनी जी काही